वाल्या मिरची बी लागती गोड. ओ my God, हे बघा, उचलून दाखवू द्या. हक्का ट्रक भरायचा आपल्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसातनं व्हिडिओ आपण करत आहे. तर आज आपण चाललेलो आहे शेती शिकायला. तर आपल्या शेतीचा जो आपण टीच करणार आहे तो माणूस पण आपण घेऊन चाललोय. तो प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो आपल्या, त्याला आपण दाखवू. आता सध्या ड्रायव्हिंग सीटला आहे तिकडे. काय म्हणतो, आज काय शिकवणार आहे आपण?
आज तुम्हाला शिकवतो.
काय?
काकड्या कशा तोडायच्या.
काकड्या. तर आज आपण काकड्या कशा काढायला शिकवणार आहे. तर आज आमच्याबर आता आमच्याबर कोण कोण नवीन मेंबर आहेत, न्यू ॲडेड झाले.
झाले असतील आता.
बघूया आता, तुम्हाला दाखवू. तिकडे कोण आहे? सोनी, सोनी, दोन सोनी, तिकडे तनू. कसा आहे तुमचा आजचा अनुभव?
आता एक्सप्लोअर करायचं आहे मग काकड्या कशा
त्याच्या अगोदरचं सांगा ना.
एक्साइटमेंट आहे.
हा.
रानात जायची. आम्ही मुंबईला राहतो, आम्हाला माहित नाही रानात काय काय कामं असतात.
बर.
आम्हाला फक्त काकड्या खायच्या माहिती. आज आम्ही तोडणार.
तर आज खरं बघणार आहेत लोक शेती कशी करतात, कसं त्यांचं तोडणी असते, कशी त्यांची बांधणी असते, सगळं बघणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर हा आमच्या रस्ता आहे रानात जायचा, चांगला आहे, खडतड आहे. तर डायरेक्ट रानात भेटू. जस्ट जस्ट आपण पोचलोय शेतामध्ये. भाजीवाल्या मिरची बी लागती गोड.
हो, द्या त्यांना काकडी द्या.
देणार असेल तर घेणार. आता काकडीच्या रानामध्ये आपण आलेलो आहे काकडी बघण्यासाठी. तर आपला पचका एक झालेला आहे की काकडी काकडी तोडून झालेली आहे, तवर आपण आलोय. तर जसं आपण ह्याला काय कामं लावू शकत नाही, पण आपण बघूया तुम्हाला काकडीची वावर वावर. ज्याला आहे वावर त्याला खरा आहे पावर. याला आहे वावर म्हणून आहे पावर. बघू शकता, बघू शकता, काकडी तुम्हाला दाखवतोय. हे अशी काकडी लावली जाते आणि उगवते.
येल्लो येल्लो.
ते येलो आहे, ते काकडीचं फूल आहे. तर किती एकर आहे मालक? मालक, किती एकर आहे? अर्धा एकर आहे, म्हणजे 40 गुंठ, 40.
क्या बोला तूने?
सॉरी, मिस्टेक, गलतीचं मिस्टेक सगळ्याच नव्हती. मागं बघू शकता कोण कोण आहे.
कसला तरी आवाज येतोय ना?
मागं बघा कोण कोण आहे. से हाय.
हाय.
पब्लिकसाठी.
इथे आवाज येतोय ना कसला तरी?
वायरमध्ये करंट पास होते त्या. इथं तारासने हात लावू नका, करंट लागल.
कुठली जायची?
काय साहेब आहे, मी पण यांचा पाहुणा आहे. यासनी हो का दोघांसनी दिली कणीस आणि मला दिलेलं नाही. मी पण यांचा पाहुणा असून मला हे नव्ह का, हे ना का थांबा थांबा, जरा ब्लर झालं, एक मिनिट.
तू दररोज येत आहेस. रानात,
पब्लिक जरा ब्लर झाले.
मी पण.
तर विषय कसा आहे, जाऊ दे, आपण रोज असतोय, मला काय आवड नाही, तर खाल्लं की पोट बिघडते.
इंटेस्टाईन खराब होते, इंटेस्टाईन खराब होते ना.
कसं आहे, आयुष्य खूप सुंदर आहे. रानावनामध्ये आलं पाहिजे, भटकलं पाहिजे, मनाची शांती केली पाहिजे. शांत वातावरण आहे. फक्त बिबटे आल्यावर जरा पळते बोई कमी जास्त होईल.
सिंहासनावरती तुझ्या आणि खोटी तर नाही मी.
ओ my God, हे बघा, उचलून दाखवू द्या. हक्का ट्रक भरायचा आपल्याला. धर धर तन.
गार्डन.
Direct market, market jam. मित्रांनो, जरा थोडीच भीती झाली, जरा भारी वाटलं, जरा हे निघले.
हात पण बघितला.
तर इथं मुली आहेत, काय म्हणतात बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन क्लिक करा.
तर मुली एवढ्या बोलते तर 100% करून टाका आणि आपले चॅनल ह्या टोकाला पोचून टाका. चला, धन्यवाद.